अको बाय बाय, कोण आले?
चिवचे पप्पा, अनुचे पप्पा आल्या.
<laughs>
काय अश्विनी?
काय म्हणता मग, कसा गेला दिवस?
दिवस कसा जाणार लागा, छानच जाणार लागा.
हां.
हा. माझा दिवस काय ग, आला तसा जातो, मस्त जातो, छान जातो, आहे का नाही मित्रांनो?
हम्म.
तर ह्या गोष्टीवर एकदम मस्त छान दिवस गेला.
हम्म.
कुणाकुणाचा कसा कसा गेला, आहे का नाही, आहे का नाही शिव?
उद्या आम्हाला सुट्टी आहे.
कशाची रे पिले?
काय माहिती.
हा.
काय माहिती.
बरं ठीक आहे. आमच्या उद्या चिवला सुट्टी, पण माहिती नाही कशाची. ठीक आहे.
खरं का? मी सरांना फोन करीन.
अभ्यास.
कर कर.
अभ्यास.
पुस्तक सोडवते.
बरं ठीक आहे, सोडा चल. तर काय मग तुझं काय काय झालं आज?
काय नाही, काय म्हणता?
हा साडी घातली आज, काय कुठे गेलती दिवा लावायला? हा.
दिवाला चपात्या घरा गेलते.
कुठे गेलती चपात्या करायला, खरं सांग.
वास्तुक शांती होती, माहित नाही आता.
म्हणजे आपल्या तिथं वास्तुशांती होती तिथं गेलती होय?
हा, स्वयंपाक केला, म्हणजे चपात्या केल्या, जेवलं, आलो घरी.
बर. हां. बर ठीक आहे. मला जेवायला
तिकडे जायचंय ना तुम्हाला पण, म्हणून तर मी हे करत होते वाट.
म्हणजे आज स्वयंपाकाला सुट्टी मित्रांनो, बघा आराम आराम आराम, एवढा पण नका लागा आराम घेत जातो.
काय आराम नाहीये, त्यांनी सांगितलं संदीप आल्यानंतर लावून दे.
हा.
आणि तुम्ही नाही गेल्या मला दुसऱ्या दिवशी विचारणार, सांगितलं नव्हतं का तू का नाही लावून दिलं.
होय. बरं ठीक आहे. बरं अगं उशीर झाला, आता किती वाजलेत?
7 वाजलेत.
फोन चार्जिंग लावला. ठीक आहे, 7 वाजलेत का? बरं ठीक आहे, जातो.
7 वाजले.
अनुष्का तुझं काय पिल्या? हा तुझं जेवायला जायचं
नाही, मला नाही जायचं.
का? तर झाली मित्रांनो ॲक्च्युली सुट्टी आणि मस्तपैकी आज म्हणलं कशाचं भरीत खायचं, आपलं हे खायचं होतं मला, खारं वांगं खायचं होतं.
खरं वांग.
म्हणलं आज खाऱ्या वांग्याची भाजी बघू आपण मस्तपैकी.
नाही, सकाळ करते की खरं वांग.
नक्की करशील का?
मग काय करते की.
हा करशील ना?
मग काय
बरं ठीक आहे, कर कर.
करते काय.
तर असू द्या, म्हटलं काढावा असाच एक मोकार हिने केला चालू व्हिडिओ आणि काढला, असं नाही की नाही.
हम्म. नाही, मी पकडते.
बरं राहू दे, तू पकडायची मग व्हिडिओ निघायचा.
हं.
तर असं नाही, बकुळाने साडी घातली, बकुळा कशी दिसते ते नक्की सांगा.
मी रोजच साडी घालते, काय सारखं साडी घातली, साडी नेसली, साडी नेसली.
कवा कवा रोज साडी?
आता तर सारखी घालते.
आणू कवा ग तुला एवढं 2-3 दिवसात दिसली का ग?
मला आठवण यायची.
आई शपथ, तुम्हाला सवय झाली मला,
हा घे घे बरं, हा घे माझी शपथ. हा म्हणा, हा तुम्ही मरू शपथ, मी रोज साडी घालते. हा मरचा म्हणा, मन बरं तुम्ही मरचा.
तुम्हाला सवय झाली या. ऐका ऐका, तुम्हाला सवय झाली मला साडीत बघायची, त्याच्यामुळे तुम्हाला आठवणीत राही नाही.
हा बरं एक मिनिट हा हा घे माझी शपथ घे म्हणा.
<laughs> नाही घेत.
हा मला एवढं 2-3 दिवसात घातली का आयला का? हा, असं कसं ग लबड बोलती?
काय लबाड बोलली?
बरं मित्रांनो, एवढ्या एवढ्या
आता तर सारखी, आता मागे जाऊन बघा तुम्ही, सारखी साडी घातली.
3 दिवसात तुम्हाला बकीने साडी घातलेली कवा दिसली?
3 दिवसात नाही, पण आता घातली की.
लबड बोलते.
असं नका मारत जा, ह्याच्यामुळे कान फुटला होता.
अगं त्यावेळेस मी जोरात मारलेलं.
नव्हतं.
तर
3 दिवसाच्या आधी घातलेली बुधवारी.
हा
सारखी नेसते मी साडी,
का घातलेली?
हीच घातलेली बुधवारी.
सारखी नेसते मी साडी.
बरं ठीक आहे, असून द्या. बघ सारखी साडी नेसते, नेसत जा आणि छान दिसते का साडीच घालत जा असं माझं म्हणणं आहे. हा बिना साडी ठीक आहे, चालतंय.
उद्या आपण शॉपिंगला जाऊया.
चला तर बाय सगळ्यांना.
साड्या. आता का बाय, आता का बाय, का मग, का मग?
बाय की आता, बाय की आता. साडी आणायला जायचं म्हणते कशाला. त्या गोसावी मावशीच्या ताण जा. मी गोसावी मावशीला सांगतोय तू बकीला 2 साड्या द्या.
हा हा ना, हा ना,
हा गोसावी मावशी बकी येईल उद्या, तिला 2 साड्या द्या. हा पैसे पाठीमागच्या पानावर लिहून ठेवा.
हा की.
<laughs> चला बाय, बाय झालं.
मावशी फोन करताय लगेच व्हिडिओ बघितला की.
हा करू दे, द्या तेवढ्या बकीला उद्या फोन करून बोलवून घ्या.
नको नको.
हा घ्या बोलवून, नाही म्हणले तरी बोलवून घ्या. चला बाय.
काय नाही. का वाजले कंटाळा
अगं हातपाय तोंड धुवायच्यात, जेवायला जायचं म्हणते. काची स्वयंपाक करणार आहे?
नाही. दे इकडं, मी काढते व्हिडिओ.
बरं, तू काढ तुझ्या पद्धतीने, तू काढ.
चल एक तुम्ही हातपाय धुताय. चला की. माझ्या मागं कसं 2 दिवस कॅमेरा घेऊन हिंडत होता. हा आता काय टाकलं, आता काय टाकलं?
आता काय आतमध्ये येणार का काय? पाय तिकडं. बरं बाद झाली चेष्टा, बाद झाली. जा जा ग, उरकू दे, कपडे बदलायचे, जा.
बर आवरा आवरा.
आवडल्या जाऊ.
चाललंय त्यांचं आवरायचं. आमच्या अनुष्काचा अभ्यास चाललाय. काय अभ्यास करते बा?
अगं इतकी मोठी होत.
आणि खाली ठेव, अक्षर बघू दे. खाली ठेव, 1 मिनिट दाखव.
हा, बघ माझं.
तिकडच नाही, हीच दाखव. आता लिहित होत. अहो का असं आमच्या अनुष्काचं अक्षर आहे.
का ग?
आणि काय लिहिते ते सांग, कशाचं लिहिते?
हा चांगलं नाही. सायन्स स्वाध्याय, सायन्सचा स्वाध्याय.
स्वाध्यायला काय बोलतात?
काय बोलतात?
काय बोलतात काय माहिती.
काय बोलतात? काय माहिती, ध्यानात गेलाय माझ्या.
<laughs> आठवून सांग. हा तू बी आहे की, दाखवते तू बी अभ्यास करते ती. हा हिचं पुस्तक सोडवायचं चाललंय. झाला मेकअप? झाला.
केला एवढा आकडा. जायचंय जेवाय जातो, भूक लागली.
येडावाकडा.
हा मग काय एवढं चांगलं केलं तर
<laughs> आता
एवढा आकडा केला, 10 मिनिटात उरकले, त्याला काय लागत. चल चो आणू.
काय जा की घालून.
बरं राहू दे, जर्किन. यायचं का जेवाय पिल्यांनो?
नाही नाही.
बाय मित्रांनो, मस्तपैकी जातो आणि लगेच जेवून येतो. बाय. काय अगं तू पण लाका माझ्याच मागे लागली लाका, एवढं ना ग हे करत जाऊ.
बाय.
का का बाय?
Bye bye.
का का बाय बाय का सांगा तुला काय लाका?
गुड नाईट. ती <laughs> गुड नाईटच म्हणते या.
काय म्हणते?
काय नाही, या लवकर.
बरं, आलो, आलो.
चला पोरीस ना, काय म्हणता? इकडे आपले दोन कुरिअरचे बॉक्स पॅक केलेत. चिकट टेप संपलाय, त्याच्यासाठी राहिलंय एक. चिकट टेपच हे झाला यांचा. त्याला व्हाईट चिकट टेप लागतो, दुसरा चालत नाही. चिवाला झोप आली आहे तर ह्याच्या
ए, मला जेवायचं की.
तर सगळ्यांना good night.
तिकडे जाऊ मग येऊन जेव की.
Sweet dream, take care, bye bye.
मावशीच्या.
Anu, bye.
Bye bye.
मावशीच्या तू मावशीच्या.